महत्वाची बात अशी की जेणेकरून इटकूरचे सुदाम मासाळ सर ते शॉर्ट फिल्मसाठी दोन शब्द सांगतील किंवा ग्रुप विषयी काय बोलतील, हे दोन तीन शब्द ऐकावे ही माझी विनंती आहे.
नमस्कार, माझं नाव मासाळ सुदाम. वेदिका फिल्म प्रोडक्शनच्या प्रस्तुत वनवास या प्रोडक्शनमध्ये मला सरांनी सहभाग केल्याबद्दल सरांचं खूप खूप धन्यवाद. तसेच आपले निर्माते गौ गवते सर यांचाही धन्यवाद आणि आपले दिग्दर्शक थोरात महाराज यांचाही नमस्कार. आणि आपण सर्वजण एका जुटीने काम करायला पाहिजे ग्रुपचं. जोपर्यंत एकीचे बळ हे आपल्याला धडा होता, जसं एकीच्या बळासारखं आपण जर काम जर केलं तर आपण कुठेतरी सक्सेस होणार. तर आपलं आपण जर सक्सेस होण्यासाठी तर आपल्याला सर्वांची गरज असते. तर हेच आपले टीम करून सर्वांना माझ्यातर्फे शुभेच्छा. धन्यवाद.
Thank you.
Thank you.
तर खरोखर इटकूर इटकूरचे मासाळ सर यांनी दोन शब्द खरोखर प्रेमाचे बोलले आणि ते काय म्हणले, एकीचं बळ. आणि खरोखर आहे सर, एकीचं बळ असल्याशिवाय कोणत्या गोष्टी करत नाही. काय किती डोंगर मोठा असू द्या, एकल्या लोटत नाही. काय त्याला सगळ्यांना जर हातभार लावला तो डोंगर पलटी होतो. ठीक आहे, सगळ्याचं स्वागत स्वागत स्वागत.